सामुदायिक वर्तुळ शब्द खेळ हा सहयोगी खेळ कसा आयोजित करावा हे आता बघूया. हा खेळ मुलांची शब्दसंपत्ती वाढवायला मदत करेल. खेळ पुढील प्रकारे आयोजित करावा. मुलांसोबत एका मोठ्या गोलात बसावे. खेळासाठी एक विषय घटक निवडावा, उदाहरणार्थ फळे. आता तुमच्या डावीकडून सुरू करावं आणि प्रत्येक मुलानं एका फळाचं नाव सांगावं. कोणीही एका फळाचं दोनदा नाव सांगू नये. जर मूल शब्द सांगू शकत नसेल तर त्याने पास म्हणावे. हा खेळ काही फेऱ्या होईपर्यंत खेळावा. त्यानंतर विषय घटक बदलून, जसं झाडे, प्राणी किंवा शरीरांचे भाग असं काहीतरी, यांची नावे घेऊन खेळ सुरू ठेवावा.